काल ना मेथीच्या जुडीतील निम्मी मेथीची भाजी मुलाच्या टिफिनला बनवून दिली. आता निम्मी शिल्लक राहिली. मग विचार केला आता या उरलेल्या मेथीची भाजी नेमकी कशी बनवू जी सर्वांना पुरेल. असं तुमच्याही बाबतीत होतं का? मग चला तर मग बनवूया एकदम साधी सोपी पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे डाळ मेथी. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, पारंपरिक रेसिपी बनवायला सोप्या असतात, चवीला भन्नाट असतात आणि महत्त्वाचं म्हणजे घरातील वस्तूंपासूनच तयार होतात. आणि या भाजीचं विशेष महत्त्व सांगू का, यामध्ये ना आपल्याला सेपरेट वरण भात किंवा डाळ भात करत बसण्याची गरज नाहीये. या भाजीसोबत भातही खाऊ शकता आणि चपातीही. चला तर मग लगेच या साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता काही जण डाळ मेथी बनवायची म्हटलं की फक्त तुरीची डाळ वापरता, तर काही जण चना डाळ वापरता. मी संपूर्ण डाळी मिक्स वापरणार आहे, पण चना डाळ नाही. त्यामध्ये घेतली आहे अर्धा वाटी तुरीची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ आणि पावच वाटी मसूर डाळ. बऱ्याच जणांना मेथीची भाजी किंवा तुरीची डाळ खाल्ली की ॲसिडिटीचा त्रास होतो. त्याकरिताच आपल्याला या तीन डाळी मिक्स करून घालायच्या आहेत. यामुळे ॲसिडिटीचा त्रास तर होणारच नाही आणि त्यासोबत कमी डाळ वापरून देखील आपली ही डाळ घट्टसर तयार होते. आता या मी दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून घेते. डाळी व्यवस्थित धुवून झाल्यात लगेच यामध्ये संपूर्ण डाळी बुडेल इतपत पाणी टाकायचंय. पाव चमचा हळद आणि एक चमचा साजूक तूपही टाकले. तूप टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, याऐवजी तेलही वापरू शकता किंवा काहीच नाही टाकलं तरीही चालेल. आता इकडे गॅसवर कुकरमध्ये एक ते दीड ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, त्यामध्ये हा डब्बा ठेवूयात. हवा असल्यास यावर झाकणही ठेवू शकता. कुकरचं झाकण लावूयात आणि मध्यम गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊयात. शिट्ट्या झाल्यात कुकर थंड करून घेते. कुकर थंड झाल्यानंतर आता खोलून बघूयात तर बघा काय मस्त आपली डाळ मौसूद शिजली गेली आहे. घोटणीच्या मदतीने किंवा विक्सच्या मदतीने घोटून घेऊयात. अगदी छान मौसूद डाळ भिजली गेल्यामुळे पटकन मॅश झाली. आता यामध्ये गरजेनुसार पाणी टाकते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. यामुळे ना डाळ भाजीमध्ये टाकल्यानंतर किंवा फोडणीत टाकल्यानंतर त्याच्या गाठी तयार होत नाही. आता घेऊयात मेथी. तर अर्धीच जुडी मेथीचे पाणी माझ्याकडे शिल्लक आहे. या भाजीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता भाजी एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकते. तेलाचं प्रमाण देखील तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकं गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी छान अशी फुलली गेली की अर्धा चमचा जिरेही टाकूयात. सोबतच अर्धा चमचा बारीक चिरलेलं आलं, ठेचलेलं आलं देखील घालू शकता. एक चमचा बारीक चिरलेला लसूण आणि दोन सुक्या लाल मिरच्याही टाकल्यात.
चिमूटभर हिंगही टाकूया.
आता घेऊयात एक मध्यम साईजचा बारीक चिरलेला कांदा.
आता हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
आजकाल बऱ्याचशा हॉटेलमध्ये धाब्यांवर देखील दाल मेथी खायला मिळते,
पण ती तेवढी देखील चविष्ट तयार होणार नाही एवढी ही आपली भाजी तयार होणार आहे. घरातील नक्कीच संपूर्ण व्यक्ती आवडीने खातील. कांदा सॉफ्ट झाला लगेचच बारीक चिरलेला टोमॅटोही टाकलाय.
हा पटकन परतला जावा म्हणून चवीनुसार मीठही टाकलं.
व्यवस्थित मिक्स करून घेते आणि परतवून घेते. काही वेळातच बघा टोमॅटो छान सॉफ्ट झालाय. आता काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद आणि पाऊण चमचा किंवा तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून परतवून घेऊयात, म्हणजे या मसाल्यांमधील कच्चेपणा दूर होईल. मसाले व्यवस्थित परतले गेले, लगेचच ही मेथीची पाने टाकूयात, जी मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली आहेत. कारण मेथीच्या भाजीमध्ये खूप सारी माती लागलेली असते, त्यामुळे ती छान दोन ते तीन पाण्यांनी धुवूनच वापरा. तर बघा मेथीची पाने देखील छान व्यवस्थित परतवून झाली आहे. यांना शिजायला जास्त काही वेळ लागत नाही. लगेचच ही घोटून घेतलेली डाळही टाकूयात. गरज वाटल्यास अजून थोडंफार पाणी तुम्ही वाढवू शकता. तर बघा कमी मेथीची भाजी असून देखील संपूर्ण कुटुंबाला पुरेल इतकी आपली ही डाळ मेथी तयार होते. दिसायला तर बघतच असाल किती जबरदस्त दिसतीये, पण याहूनही जास्त खायलाही चमचमीत आहे. आता यामध्ये मीठ टाकण्याची गरज नाही आहे, कारण आपण टोमॅटो परतवतानाच टाकला होता. आता यावर झाकण ठेवूयात आणि ही डाळ पाच ते सात मिनिटांकरिता शिजवून घेऊयात. पाच ते सात मिनिटांनंतर झाकण खोलून बघते, आपल्या या मेथीच्या भाजीला थोडासा दाटसरपणा आलाय, रंग बदललाय. आता याला एक छोटासा तडका देऊयात. त्याकरिता चमच्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला लसूण आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलंय. बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात की ताई तुझ्या तडक्यासारखा आमच्या तडक्यांचा रंग दिसत नाही, मस्त असा लाल भडक येत नाही. त्याकरता एक छोटीशी ट्रिक वापरली. लाल तिखट टाकल्यानंतर लगेचच अर्धा चमचा पाणी टाकलं. असं केल्यामुळे आपलं लाल तिखट अजिबात करपत नाही, जळत नाही, त्याचा रंग बदलत नाही आणि त्याचसोबत चवही तशीच टिकून राहते. तेल कडकडीत गरम असल्यामुळे आपलं संपूर्ण साहित्य व्यवस्थित शिजलं गेलंय. आपल्या या तडक्याला रंग बघा काय छान आलाय. लगेच हा गरमागरम तडका या डाळ मेथीवर टाकूयात आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून एकदम कमी गॅसवर फक्त एक मिनिटाकरिता हे शिजवून घेऊयात. एक मिनिटानंतर आता झाकण खोलून बघितलंय तर बघा लसणाचा जो सुगंध होता ना तो पूर्ण घरभर दरवळलाय. आपली भाजी खूपच मस्त चमचमीत जबरदस्त दिसतीये. रंग देखील अगदी परफेक्ट आलाय, कन्सिस्टन्सी ही अगदी उत्तम आहे. यापेक्षा ही डाळ मेथी जास्त घट्टसर करू नका, कारण ही थंड झाल्यानंतर अजून थोडासा याला घट्टसरपणा येतो. बघा साधारणतः या पद्धतीचा. लगेच गरमागरम सर्व करायला घेऊयात.
तयार झालेली डाळ मेथी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत अशी कशासोबतही सर्व करू शकता. भन्नाटच लागते, कारण ही आपली पारंपरिक रेसिपी आहे आणि पारंपरिक रेसिपी तुम्हाला तर माहितीच आहे, पौष्टिकही असतात आणि चवीलाही अतिशय अप्रतिम असतात. तर तुम्ही आजची ही डाळ मेथी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.